नाही, धनंजय आणि आम्ही, कारण मी तिकडे जाणार होतो, पण धनंजय म्हणाले की मीच इकडे येतो, कारण मला एक मध्येच काम निघालं होतं आणि काल माझा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं थोडासा दमलो होतो मी. माझी जरा पळापळी झाली 10-15 दिवस पाठीमागं, म्हणून आम्ही दोघे एकत्र बसलो की कुठलाही लॅकिनो राहून आका आणि त्याचे सर्व सहकारी आणि वेळ प्रसंगी पडलं तर आकाचे आका आहे, अजून तपास चालू आहे, याच्यामध्ये कोणीही सुटता कामा नये, कुठलाही लॅक्युनो राहू नये, अशा प्रकारची चर्चा धनंजय आणि मी आणि त्यांचे साडू आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी केली. आणि धनंजयचे अनेक मित्र माझ्या मतदारसंघातले आहेत आणि संतोषला आमच्या इथले अनेक लोक ओळखतात. अगदी माझा पुतण्यासुद्धा, माझा पुतण्या तर पहिल्या दिवशी तिथं होता, कारण तिथं जे सगळं काही म्हणजे संतोष सरपंच असल्यामुळं आणि माझा पुतण्या सरपंच असल्यामुळं आमची मैत्री त्या दोघांची होती. प्रत्यक्षात संतोषला मी पाहिला नाही, पण भारतीय जनता पार्टीचा एका बूथवर संतोष आणि एका बूथवर धनंजय हे दोघं जण थांबलेले आहेत आणि माझ्या पार्टीचा बूथ प्रमुख त्याची अतिशय चुकीच्या पद्धतीने हत्या केली गेलेली, त्यात लॅकुनो राहू नये म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या संदर्भातली आता काय अपडेट आहे आणि त्या नियुक्ती संदर्भात?
तेच आम्ही दोघांची आमची चर्चा तीच झाली आणि माझं मत असं आहे की उद्यापर्यंत किंवा सोमवारपर्यंत उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर निघेल.
तरनळीमध्ये काल एक घटना घडली ज्यामध्ये संतोष देशमुखांसारखा बातम्या पाहू नको वाल्मिकांनाच्या, नाहीतर तुझा संतोष देशमुख करू अशा प्रकारचं म्हणत त्यांच्यावरती वार करण्यात आले. त्यांची प्रकृती जी आहे ती गंभीर आहे आणि दुसरीकडे पोलिसांनी त्यामध्ये अद्यापपर्यंत हाफ मर्डरचा कलम लावलेला आहे. या काय
326 कलम लावलोय अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये, परंतु आत्ता तो अजूनही अनकॉन्शियस आहे. तर आम्ही सर्टिफिकेट आता ग्रीव्हन्स आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 1009 त्या ठिकाणी लागेल. 302 म्हणजे आता 109
मेंगडेवाडीमध्ये
आणि त्यांना सुट्टी देणार नाही. अशोक मोहितेवरती ज्यांनी वार केलेला आहे, तू संतोष देशमुखचे व्हिडिओ का पाहतो, संतोष देशमुखची पोस्ट का टाकतो, म्हणूनच मारलंय. म्हणजे इतकी मस्ती आणि माज अजून सुद्धा ह्या आकाच्या लोकांचा गेलेला नाही, माज अजून शिल्लक आहे.
मेंगडेवाडीमध्ये.